हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. जो तो आपल्या परीने श्रावण महिन्यात भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो. महादेवांची सर्वात आवडती सेवा आणि उच्चकोटीची सेवा कोणती असेल तर ती आहे रुद्राध्याय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राभिषेक नेमका कसा केला जातो, कधी करायचा असतो, त्यावेळेस कोणते मंत्र बोलले जातात याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात तुम्ही दररोज रुद्राध्याय पठण केलं तरीही चालेल किंवा समजा काही कारणास्तव तुम्हाला दररोज श्रावण महिन्यात रुद्राध्याय पठण करण्याला जमणार नसेल तर तुम्ही दर सोमवारी रुद्राध्याय पठण करू शकता. बरेच लोक नोकरी करतात, व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांना दररोज रुद्राध्याय पठण करण्याला जमणार नाही, कारण रुद्राध्याय पठण करण्याला संपूर्ण एक तास लागतो. तुम्ही दर श्रावण सोमवारी रुद्राध्याय पठण केला तरीही चालेल. रुद्राध्याय पठण करण्याची योग्य वेळ कोणती? तर रुद्राध्याय पठण करण्याची योग्य वेळ म्हणजे जी संध्याकाळची प्रदोष काळ जो असतो, सूर्यास्ताच्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्यास्तानंतरचा पाऊण तास हा जो प्रदोष काळ असतो तर त्या प्रदोष काळामध्ये तुम्ही रुद्राध्याय पठण केला तर चालतो. किंवा मग तुम्हाला जर प्रदोष काळात रुद्राध्याय वाचायला जमणार नसेल तर तुम्ही सकाळी केलं किंवा तुमच्या सवडीनुसार दिवसभरात कधीही रुद्राध्यायाचं पठण केलं तरीही चालतं. रुद्राध्याय म्हणजे काय किंवा रुद्राभिषेक करणं म्हणजे काय? तर रुद्राध्यायाचे पाठ वाचत वाचत भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करत राहणं याला रुद्राध्यायाचं किंवा रुद्राभिषेक करणं असं म्हटलं जातं. तर रुद्राभिषेक किंवा रुद्राध्याय केल्यामुळे नक्की काय होतं, त्याचे काय फायदे आहेत, आपण ते अगोदर जाणून घेऊया. रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या जीवनात काही संकटे असतील किंवा पितरांचा त्रास असेल, म्हणजे थोडक्यात पितृदोष असेल किंवा एखाद्या दाम्पत्याला मूलबाळ होत नसेल, संतती प्राप्तीसाठी त्यांना अडचणी येत असतील किंवा काही मुला मुलींचे लग्न जमत नसतील, कधी कधी पती पत्नींमध्ये देखील मतभेद होत राहतात, वादविवाद होत राहतात, घरात कलह निर्माण होत असतील, तर अशा सर्व समस्यांवर चांगला उपाय म्हणजे रुद्राध्यायाचं पठण करणे. तर आता रुद्राभिषेक करण्यासाठी नक्की काय साहित्य लागणार आहे? तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लागणार आहे. एका ताम्हणामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला शिवलिंग आपल्या घरामध्ये असणं हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये शिवलिंग असणार आहे. त्यासोबत ज्याला अभिषेक पात्र किंवा गळती स्टँड म्हणतो आपण, तो असणं देखील गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही पळीने शिवलिंगावर पाणी घालू शकता, पण गळती स्टँड असेल तर अतिउत्तम, कारण तुम्हाला त्या पाण्याकडे पण लक्ष द्यावं लागतं आणि वाचनाकडे पण लक्ष द्यावं लागतं. म्हणून एकतर वाचनाकडे दुर्लक्ष होतं किंवा पाणी पण आपलं सारखं घातलं जात नाही, म्हणून गळती स्टँड घेऊन या आणि मगच तुम्ही रुद्राभिषेक करायचा आहे. किंवा मग तुम्हाला शक्य होणार असेल तर तुम्ही पळीने पाणी घालत अभिषेक केला तरी. एका पाटावरती तांब्याचे तामण घ्यायचे. तामण थोडेसे आकाराने मोठे घ्यायचे, म्हणजे आपला रुद्राध्याय पठण करून होईपर्यंत तामण भरून पाणी खाली नाही गेले पाहिजे. तर त्या तामणामध्ये शिवलिंग ठेवायचे. शिवलिंगाला सर्वात अगोदर तुम्ही अभिषेक करून ते स्वच्छ कोरडे करून घ्यायचे, त्याची पूजा करून घ्यायची आणि नंतर ते तुम्ही तामणामध्ये ठेवले तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही तामणामध्ये ठेवलं तरी चालेल. तो गळती स्टँड ठेवायचा नसेल तर तांब्याभर पाणी घ्यायचे, एक पळी त्यामध्ये घ्यायची आणि सर्वात अगोदर आपला जो तुपाचा दिवा आहे गाईच्या तुपाचा, तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बसण्यासाठी नेहमी आसन घ्यायचं, कारण कोणतीही पूजा जर आपण आसन नाही घेऊन डायरेक्ट खाली जमिनीवर बसून केली तर ती जमिनीला समर्पित होते, धरणी मातेला समर्पित होते असं म्हटलं जातं. त्यामुळे कोणतीही पूजा करायला बसण्यापूर्वी आपण बसण्यासाठी आसन घेतलं पाहिजे. आसनावर बसल्यानंतर रुद्राध्यायाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम जे अभिषेक पात्र असतं त्या पात्रामध्ये आपण पाणी भरून घ्यायचं किंवा तुम्हाला डायरेक्ट पळीने करायचं असेल तर पळीने शिवलिंगावरती थोडं थोडं पाणी घालायला सुरुवात करायची आणि सर्वात अगोदर आपल्याला शिवमहिमा स्तोत्राचं एक वेळेस पठण करायचं आहे. शिवमहिमा स्तोत्र एक वेळेस पठण करून झालं की त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळेस पठण करायचं. त्यानंतर रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ अध्यायांपर्यंत वाचायचं आहे. नवव्या अध्यायानंतर फलश्रुती असते, त्यामुळे आपल्याला रामरक्षा स्तोत्राचे एक ते नऊ अध्याय एक वेळेस पठण करायचे आहे. त्यानंतर रुद्राध्याय वाचायचा आहे. रुद्राध्याय नमक आणि चमक दोन्ही पण वाचायचे आहे, लक्षात घ्या. शिवकवच एक वेळेस वाचायचं आहे. त्यानंतर शिवगायत्री मंत्र आपल्याला अकरा वेळा वाचायचा आहे, एक माळ नाही तर अकरा वेळा वाचायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तो सुद्धा अकरा वेळेस वाचायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळेस, संजीवनी मंत्र अकरा वेळेस, त्यानंतर कालभैरव अष्टकम अकरा वेळेस आपल्याला वाचायचं आहे. तर ह्या सर्व सेवा करायला आपल्याला एक ते पाऊण तास लागतो. त्यानंतर आपले जे गळती पात्र आहे ते बाजूला काढून ठेवायचं आणि त्यामध्ये जे तीर्थ जे गळालेलं आहे पाणी, आपण जे पाणी शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता, आपल्या मुलाबाळांना पिण्यासाठी देऊ शकता, तुम्ही ते भाजीमध्ये वापरू शकता किंवा त्याचा चहा देखील बनवू शकता किंवा मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला देखील अर्पण करू शकता. ताम्हणातील पाणी बाजूला काढून ठेवायचं आणि पुढच्या सेवेला सुरुवात करायची आहे. शिवलिंग ताटामध्ये ठेवल्यानंतर त्याला सर्वात अगोदर आपले जे अंगठा आणि करंगळीचे मधले जे तीन बोट आहे त्या तीन बोटांनी भस्म आपल्याला लावायचं आहे.
कोणी कोणी काडीने लावतं, पण शक्यतो तीन बोटांनीच भस्म लावायचं. शिवलिंगाला हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही. भस्म नसेल तर त्याऐवजी चंदनाचा वापर केला तरीही चालेल. भस्म लावून झालं, चंदन लावून झालं की त्यानंतर तुमच्याकडे जी फुलं, पानं, बेलाचं पान जे काही उपलब्ध आहे ते सर्व शिवलिंगाला अर्पण करायचं. आणि हे सर्व चालू असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर बेलपत्र असतील, बेलाचं फळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, हे सर्व आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शिवशंकरांच्या एकशे आठ नावांचा जप आपल्याला करायचा आहे. तो जप करत असताना तुमच्याकडे जर एकशे आठ बेलपत्र असतील तर ती बेलपत्र आपल्याला अर्पण करायची आहे. बेलपत्र तुटलेली फुटलेली अशी चालणार नाही. बेलपत्र हे अखंड पाहिजे, त्याला कुठेही छिद्र नको, ते तुटलेलं असं नको आहे. तर ते बेलपत्र त्याचे तीन पानं देखील व्यवस्थित असले पाहिजे. नसेल तुमच्याकडे एवढे एकशे आठ बेलपत्र तर काही हरकत नाही, जेवढे आहे तेवढे तुम्ही अर्पण करायचे, बाकी नंतर हात जोडून घेतले तरीही चालेल. आणि हे सर्व झालं की सर्वात शेवटी आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची, त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करून घ्यायची किंवा फक्त भगवान शिवशंकरांची आरती केली तरीही चालेल. समजा तुम्हाला ही सर्व माहिती तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर समजा नित्यसेवेचं पुस्तक नसेल, नित्यसेवेच्या पुस्तकात ही सर्व माहिती दिलेली आहे, पण तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल असतो, गुगलवरती ही सर्व माहिती येऊन जाते, तिथे बघून तुम्ही वाचलं तरीही चालेल. यूट्यूबला देखील उपलब्ध आहे सर्व माहिती. समजा तुम्हाला वाचता येत नसेल पण तुमची इच्छा आहे की रुद्राध्याय करायचा आहे तर यूट्यूबला तुम्ही ते लावून देत बाकी सेवा तुमच्या हाताने केली तरीही चालेल. अशी ही भगवान महादेवांची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करणं. यामुळे खूप साऱ्या समस्यांमधून आपल्याला मुक्तता मिळते. कर्जाशी संबंधित समस्या असतील, काही वादविवाद असतील, कितीही प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर अशा सर्व समस्यांपासून या रुद्राभिषेकामुळे मुक्ती मिळत असते. त्यामुळेच तुम्ही श्रावण महिन्यात रुद्राभिषेक दररोज केला तरीही चालेल किंवा मग दररोज करणं जमणार नसेल तर कमीत कमी श्रावणी सोमवारच्या दिवशी तरी रुद्राभिषेक नक्की करा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या अडीअडचणी दूर व्हायला नक्कीच मदत होईल. तर तुमच्याकडे रुद्राभिषेक करता का किंवा तुम्ही स्वतः रुद्राभिषेक करता का? करत असाल तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रुद्राभिषेकबद्दल माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळालीच असेल तर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला रुद्राभिषेक करणं माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की रुद्राभिषेक कसा करायचा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुमच्याकडे श्रावण महिन्यात भगवान महादेवांच्या आणखी कोणकोणत्या सेवा केल्या जातात ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.